श्रोते हो नमस्कार. आठवणीतील कविता या यूट्यूब चॅनलवर मी वैशाली पाटील आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आठवणीतील कविता हे यूट्यूब चॅनल बनवल्यामागचा हेतूच हा आहे की महाराष्ट्रातील, खानदेशातील जे अजरामर कवी होऊन गेले त्यांच्या सर्व कविता आपण या यूट्यूब पेजला, चॅनलला ऐकणार आहोत. मी त्या सादर करणार आहे. आज 24 ऑगस्ट अर्थात खानदेश रत्न, महाराष्ट्र भूषण, एक अजरामर कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची आज जयंती. 24 ऑगस्ट 1880 रोजी बहिणाबाईंचा जन्म खानदेशातील जळगाव जिल्ह्यातील आसोदा या गावी झाला. बहिणाबाई या निरक्षर राहिल्या. त्यांनी गायलेल्या कविता त्यांच्या मुलाने, शेजाऱ्यांनी लिहून काढल्या व त्या लेवा गणबोली भाषेत लिहिलेल्या आहेत. त्या अशिक्षित होत्या, पण त्यांच्याकडे काव्यात्मक जीवनाची प्रतिभा होती. त्यांचे शेतीची कामं, घरातील कामं, विभक्त झाल्यानंतर मुलीचं आयुष्य हे सर्व त्यांच्या कवितांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यांचा मुलगा सोपानदेव आणि त्यांचा चुलत भाऊ, त्यांना दोघांना जसं जमेल तसं ते बहिणाईंच्या कविता लिहून ठेवायचे. महाराष्ट्रातील कवी सोपानदेव हा बहिणाबाईंचा मुलगा. बहिणाबाईंच्या मृत्यूनंतर सोपानदेव व त्यांचे चुलत बंधू श्री पितांबर चौधरी या दोघांकडे बहिणाबाईंची गणी हस्तलिखित स्वरूपात होती. सोपानदेवाने या कविता आपल्या गुरु आचार्यांना दाखवल्या. गुरु म्हणाले की हे सोनं आहे व हे आपण महाराष्ट्रापासून लपवणे गुन्हा आहे. त्या सर्व कविता प्रकाशित करण्याचं वचन आचार्यांनी त्यांना दिलं. बहिणाबाईंच्या कविता विशेषतः त्यांच्या मातृभाषेवर अवलंबून आहेत. त्यांच्या कवितांचा विषय पिहार, जग, शेतीचे साहित्य, तिची कामं, कृषी जीवनातील विविध घटना, विविध सण जसे पोळा, गुढीपाडवा, देव आपल्या जीवनात या वेळी कसा उपस्थित असतो, सूर्य, वारा, पाणी, आकाश, श्रीकृष्ण अशा प्रकारे त्यांच्या कवितांमध्ये त्या लिहितात. आपण बहिणाबाईंच्या काही कविता या ठिकाणी आज बघणार आहोत. जसं की मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर, मन जहरी जहरी त्याचं न्यारच तंतर, इच्चू साप बरा त्याले उतारे मंतर. पृथ्वीवरचा सर्वात हुशार आणि बुद्धिमान प्राणी माणूस आहे. त्याला बोलता येतं, वाचता येतं, विचारही करता येतो. इतकं असूनही अनेक जण आपल्या जबाबदाऱ्यांपासून दूर पडताना आपल्याला दिसतात. एक सुगरण पक्षाचं उदाहरण घेऊन त्या इतका सुंदर विचार मांडतात. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलांसाठी तिने झोका झाडाले टांगला, तिची इवलीशी चोच तेच दात तेच ओठ, तिले दिले रे देवाने, तुले दिले रे देवाने दोन हात 10 बोट. बहिणाबाईंच्या रचना या खानदेशातील लेवा गणबोलीतील आहे. बोलीभाषेत त्या रचना असल्यामुळे त्यात गावरान गोडवा आणि आपलेपणा आपसूकच जाणवतो. धरित्रीच्या कुशीमंदी बिय बियान निजल, वरे पसरली माती शाल पांघरली.
शेतात पेरणी झाल्यावर बियाणं जमिनीत निजण्याची आणि मातीची शाल पांघरल्याची कल्पना बहिणाबाईंनी किती सुंदररित्या मांडली आहे. माणसा माणसा कधी होशील रे माणूस, लोभासाठी झाला माणसाचा रे कानूस. आयुष्य जगताना तुम्ही असं जगायला हवं आणि तुम्ही कसं असायला हवं हे या रचनेत त्या सरळतेने मांडतात. बिना कपाशीनं उले त्याले बोंड म्हणू नई, हरिनामाईना बोले त्याले तोंड म्हणू नई, नाही वाऱ्यानं हाललं त्याले पान म्हणू नई, नाही ऐके हरिनाम त्याले कान म्हणू नई, निजवते भुक्यापोटी तिले रात म्हणू नई, अखंडला दानासाठी त्याले हात म्हणू नई. अशी ही थोर कवयित्री आणि तिच्या सुंदर कविता. आज बहिणाबाईंचा वाढदिवस आणि त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार नमन. धन्यवाद.